उद्या मंत्रिमंडळ विस्तार आहे आणि आपले नागपूरचे देवाभाऊ मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यांनी आपला आता कार्यभार पण सांभाळलेला आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पण कार्यभार सांभाळला. काय सांगू इच्छिता?
सर्वात आधी तर मी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट या तिन्ही पक्षांच्या सर्व नेत्यांचं मी अभिनंदन करतो आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी परत ती जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्राला याची खात्री आहे की आपला महाराष्ट्र आता एका मजबूत आणि चांगल्या हातामध्ये आहे आणि महाराष्ट्राची प्रगती किंवा महाराष्ट्राचा जो विकास आहे त्याची जबाबदारी ज्यांच्या हातामध्ये गेली, ज्यांच्या खांद्यावरती गेली, ते देवेंद्रजी फडणवीसांचे खांदे, त्यांचे त्यांचे प्रयत्न नेहमी पॉझिटिव्ह राहतील. त्यांना त्यांचं मी या चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो. आणि त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा, ज्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची शिस्त किंवा पंक्च्युअलिटी ज्याला आपण म्हणतो, या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहीत आहेत. आणि एकनाथजी शिंदे जे माजी मुख्यमंत्री होते, आज त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली आहे. या सगळ्या नेत्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांचं अभिनंदन आहे. आणि महाराष्ट्र आमचा परत एकदा एक नंबरवरती, म्हणजे पहिलेही होता आणि तो नेहमीसाठी एक नंबरवरती राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परत सगळ्यांचं अभिनंदन करतो.